नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड Agro doctor या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आज आपण ट्रायकोडर्मा या बुरशीचं फायदे आणि नेमकी बुरशी काय आहे, कशी असते, जमिनीमध्ये काय काम करते याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. ट्रायकोडर्मा या बुरशीची साधारण बाजारपेठेमध्ये दोन प्रकार पडतात, ट्रायकोडर्मा व्हिर्डे आणि ट्रायकोडर्मा हार्जिनियम. मित्रांनो, ट्रायकोडर्मा व्हिर्डे ही एक बुरशी आहे, जी बुरशी पिकांवर येणाऱ्या रोगांवर काम करते. मर रोग असेल ते जमिनीमधून जे मुळावर रोग येतात त्यांना कंट्रोल करण्यासाठी ते वापरले जातात ट्रायकोडर्मा व्हिर्डे. तर ट्रायकोडर्मा हार्जिनियम हे मुळावर येणाऱ्या गाठी म्हणजे नेमेटोडसाठी, सूत्रकृमी म्हणतात त्याला, त्या सूत्रकृमीसाठी म्हणजेच नेमेटोडसाठी ते नियंत्रणात ठेवण्यासाठी वापर केला जातो. तसेच ट्रायकोडर्मा ही एक उपयुक्त बुरशी आहे. ती रोपांच्या मुळालगत काम करते, तर ती रोपांच्या मुळावर पातळ थरामध्ये वाढताना रोपाच्या वाढीसाठी आवश्यक ती वाढवर्धक द्रव निर्माण करते. मुळांची लांबी व संख्या वाढून रोपांची वाढ जोमदार होते. मुळावर पातळ थरामुळे रोगकारक बुरशींना ज्या मुळापर्यंत पोहोचता येत नाही, म्हणजेच रोपांचे रोगापासून रक्षण करते. सामान्यतः बुरशी हा शब्द येताच पिकावरील रोगांचे व त्यामुळे झालेल्या नुकसानीचे चित्र आपल्या डोळ्यासमोर येत असेल. साधारण मातीमध्ये असंख्य प्रकारच्या बुरशी असतात मित्र हो. त्यातील काही बुरशी पिकांसाठी रोगकारक असतात, तर काही बुरशी पिकांच्या रोगापासून संरक्षण करता करण्यासाठी असतात किंवा करत असतात. ज्या पिकांचं संरक्षण करतात त्यांना आपण मित्र बुरशी असे म्हणतो आणि या मित्र बुरशीपैकीच एक ट्रायकोडर्मा ही उपयुक्त अशी बुरशी शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे.
मातीमधून अनेक प्रकारचे बुरश्या वाढत असतात, तर ट्रायकोडर्मा ही त्या बुरशींना आटोक्यात आणण्याचं काम करते. थोडक्यात ही झाडांच्या मुळ्याभोवती आवरण घालून इतर बुरशींना मुळ्यापर्यंत पोहोचू देत नाही आणि इतर बुरशीच्या शरीरामधील जे काही मूलद्रव्य आहेत ती ओढून झाडांना पुरवण्याचं कामसुद्धा करत असते. पिकातील जे काही अँटीऑक्सिडंट क्रियाचे प्रमाणसुद्धा ह्या बुरशीमुळे वाढते. तर ट्रायकोडर्मा हे जमिनीतील वेगवेगळ्या बुरशींना विळखा घालून कंट्रोलमध्ये करण्याचं काम करते. रोगकारक बुरशीमध्ये जे काही कार्बन, नायट्रोजन आणि जीवनसत्व असतात ती ओढून त्याच्यामधील जीवनसत्व कमी करते आणि त्या बुरशींना वाढू न देण्याचे काम ट्रायकोडर्मा बुरशी करत असते. ट्रायकोडर्मा ही बुरशी अँटीबायोटिकसुद्धा तयार करत असते, त्याला प्रतिजैविक म्हणतात. ती प्रतिजैविक मातीमध्ये निर्माण करत असते, त्यामुळे रोगकारक बुरशीचे प्रमाणही कमी होते. वापरण्याच्या पद्धती तुम्ही बीज प्रक्रिया करतासुद्धा ट्रायकोडर्मा वापरू शकता. साधारण दहा ग्राम किंवा लिक्विडमध्ये असेल तर दहा मिली एक किलो बियाण्यासाठी तुम्ही त्याला वापरू शकता आणि गुळाच्या पाण्यासोबत लावू शकता. गुळाचं पाणी करून त्यात ते द्रावण टाकून ते तुम्ही बियाण्याला लावू शकता. अनेक प्रकार ते आहेत तुम्हाला ते बियाण्यासाठी लावण्यासाठी. तर मित्रांनो, ही ट्रायकोडर्मा व्हिरिडे आणि ट्रायकोडर्मा हार्जिनम नावाची जे बुरशी आहे त्याचं उपयोग याप्रमाणे केला जातो. ट्रायकोडर्मा जमिनीत कोरड्या जमिनीत वापरू नये, कारण जमिनीमध्ये चांगली आर्द्रता असली तरच त्याचं पुढील जे जनरेशन आहे म्हणजे पुढील जे त्याची वाढ होते ती चांगल्या प्रकारे होते.
जर तुम्ही बीज प्रक्रियेसाठी वापरलं असेल तर जास्त वेळ ते उन्हात ठेवू नये. तर मित्रांनो, आता ट्रायकोडर्मा जी बुरशी आहे ती साधारण जे रोपं असतात किंवा जे काही भाजीपाला असेल है ना, जो काही पीक असेल, तर त्याच्यामध्ये ज्या कोणकोणते प्रकारचे रोग ती कंट्रोल करते बघूया. साधारण रोप कुजणे म्हणजे डॅम्पिंग ऑफ पण म्हणतात, मूळ कूज असते, रूट रॉट असते, मूळ कूज म्हणजेच रूट रॉट, आणि कंदकूज असते. त्यानंतर मर रोग असतो, बॅक्टेरियल विल्ट असेल, फ्युजेरम विल्ट असेल, असे साधारण या सगळ्यांना शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये मर रोग म्हणतात साध्या भाषेत. तर हे मर रोग कंट्रोलमध्ये करण्याचं काम हे ट्रायकोडर्मा बुरशी करत असते मित्रांनो. ट्रायकोडर्मा बुरशीचं बीज प्रक्रिया केल्याने उगवण क्षमता पण चांगली वाढत असते, हे प्रयोगापायी दिसून आलेलं आहे. तुम्हाला जर ट्रायकोडर्मा टाकायचं असेल जमिनीमध्ये तर तुम्ही मातीमध्ये त्याला मिक्स करून ट्रायकोडर्मा भुकटी किंवा पावडर जी असेल ते टाकू शकता. चांगल्या कुजलेल्या शेणखतामध्ये मिसळून प्रति एकरी तुम्ही पाच किलो प्रमाणे वापरू शकता. मशागतीच्या वेळी टाका किंवा पेरणीपूर्वी टाका. पण मित्रांनो, रासायनिक खतात जास्त चालत नाही, याची पण काळजी तुम्ही घ्यायला पाहिजे. रासायनिक खतासोबत जास्त चालत नाही, त्याचं पुढं वाढ होत नाही, तर ते तिथंच हळूहळू संपुष्टात येत असते. कधी जर तुमच्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वगैरे जास्त असेल तर त्या सेंद्रिय कर्बावर सुद्धा ही बुरशी वाढत असते मित्रांनो. आता सेंद्रिय कर्ब म्हणजे सेंद्रिय पदार्थ म्हणायचं आहे मला. काही जर जमिनीत काही रेसिड्यूज असेल त्याच्यावर सुद्धा ही बुरशी चांगल्या प्रकारे वाढत असते.
तर असं आहे मित्रांनो, ही जी बुरशी आहे तिचा वापर तुम्ही या पद्धतीने करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, फार मोठा व्हिडिओ होतो आहे. आपण अजून पुढील बुरशी पी एस बी असेल, ट्रायकोडर्मा तर आपण बघितलंच आहे, बॅसिलस आहे, फि हे सुडोमोनस आहे, त्यांचं पण आपण माहिती घेणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, असेच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्यापर्यंत चांगली माहिती पोहोचवा पोहोचेल आणि आपल्या मित्रांना पण पोहोचवा. धन्यवाद.